महानगरपालिका व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका नको. ओबीसीचा एम्पिरिकल डेटा संकलित करून मध्य प्रदेशच्या धर्तीवर न्यायालयात सादर करा व नंतरच महापालिका व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या, अशी मागणी ओबीसी हक्क परिषद दिल्लीचे उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष व भारतीय बंजारा क्रांती दल प्रदेश उपाध्यक्ष पिंटूभाऊ राठोड यांनी केली. मध्य प्रदेश सरकारने ज्या पद्धतीने व पोटतिडकीने ओबीसी समाजाबाबत न्यायालयात सहानुभूतीपूर्वक विचार करून 3 महिन्यात एम्पिरिकल डेटा संकलित करून सर्वोच्च न्यायालयात सादर केला व मध्य प्रदेशातील ओबीसी समाजासोबत न्याय केला, त्याच पद्धतीने राज्यातील महाविकास आघाडी सरकारने पूर्ण शक्तीनिशी राज्यातील ओबीसीचा अचूक एम्पिरिकल डेटा येत्या 2 महिन्यात संकलित करून सर्वोच्च न्यायालयात सादर करावा, अशी पिंटूभाऊ राठोड यांनी मागणी केली आहे. अन्यथा ओबीसी हक्क परिषद दिल्ली भारतीय बंजारा क्रांती दलतर्फे परत मोठे आंदोलन येईल. जोपर्यंत राज्यात ओबीसीचे राजकीय आरक्षण परत मिळत नाही तोपर्यंत ओबीसी हक्क परिषद दिल्ली भारतीय बंजारा क्रांती दलतर्फे हे तीव्र आंदोलन करेल, असा इशारा पिंटूभाऊ राठोड यांनी दिला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने राजकीय आरक्षण परत मिळवून द्यावे, अन्यथा राज्यातील ओबीसी समाज हे सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत राज्यात ओबीसीचे आरक्षण परत मिळत नाही तोपर्यंत निवडणुका नको, असे ओबीसी हक्क परिषद दिल्ली भारतीय बंजारा क्रांती दलतर्फे पिंटूभाऊ राठोड यांनी दिला आहे. मध्य प्रदेश सरकारने ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाची अत्यंत गांभीर्याने दखल घेतली. सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केल्याप्रमाणे 3 महिन्यात एम्पिरिकल डेटा संकलित करून सर्वोच्च न्यायालयात दाखल केला व सर्वोच्च न्यायालयाने निर्णयही दिला की मध्य प्रदेशात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासह होईल. परंतु महाराष्ट्र सरकारला ओबीसीच्या राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने 13 डिसेंबर 2019ला ट्रिपल टेस्ट करून राज्यातील ओबीसी समाजाचा एम्पिरिकल डेटा सादर करण्याचे निर्देश दिले होते. परंतु 30 महिन्याचा कालावधी होऊन गेला, परंतु राज्यातील महाविकास आघाडी हेतुपुरस्सरपणे ते करू शकली नाही. किंबहुना राज्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेच्या ओबीसी विरोधी सरकारला ते करायचे नव्हते आणि ओबीसीचे राजकीय आरक्षण पुन्हा स्थापित होऊ द्यायचे नाही. या महाविकास आघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे व ओबीसी विरोधी धोरणामुळे आपल्या राज्यात ओबीसी समाजाला राजकीय आरक्षणाला मुकावे लागले आहे, हे आज सिद्ध झालेले आहे.
स्वातंत्र्यप्राप्तीपासून ओबीसी समाजाच्या विरोधात जर कोणी असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. वारंवार या महाविकास आघाडीला ट्रिपल टेस्ट करून पिंपरी एम्पिरिकल डेटा गोळा करूनही सर्वोच्च न्यायालयात सादर करावे, तरच राज्यातील ओबीसीचे राजकीय आरक्षण पुन्हा स्थापित होऊ शकते, हे ठासून सांगितले. परंतु या महाविकास आघाडी सरकारमधील मंत्री व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेचे नेते केंद्र सरकारकडे बोट दाखवत राहिले व केंद्र सरकारने तो एम्पिरिकल डेटा द्यावा असे सतत खोटे बोलून राज्यातील ओबीसी समाजाची दिशाभूल करत राहिले. सरकारने एम्पिरिकल डेटा संकलित करण्याकरता स्वतंत्र समर्पित आयोग गठीत केला, पण त्या आयोगाला सुद्धा या सरकारने आवश्यक ती निधी दिली नाही व ज्या तीव्रतेने या आयोगाने शास्त्रशुद्ध पद्धतीने एम्पिरिकल डेटा गोळा करण्याकरता काम केले पाहिजे होते, तसे आयोग काम करीत नाही किंवा राज्य सरकार त्यांना हे काम करू देत नाही, हे सुद्धा सिद्ध होत आहे. म्हणून आगामी 2 महिन्याच्या काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्यात न्यायालयाच्या समोर मध्य प्रदेशच्या धर्तीवर एम्पिरिकल डाटा सादर करावा व ओबीसी समाजाला राजकीय आरक्षणापासून वंचित ठेवू नये, अशी मागणी ओबीसी हक्क परिषद दिल्ली व भारतीय बंजारा क्रांती दल पिंटू भाऊ राठोड यांनी केली आहे. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.